आणि काही वोपाचे सगळे स्नेही, आज तुमची इथे उपस्थिती लाभली सातव्या वदा वर्धापन दिनाला, त्याबद्दल तुमचे फार आभार मानतो. प्रथमतः जसं हमीदनी काही गोष्टी स्वरूपात गोष्टी सांगितल्या, माझी आणि वोपाची ओळख ही साधारण पाच वर्षापूर्वी, साडेपाच वर्षापूर्वीची, आणि आम्ही कोविडच्या पार्श्वभूमीवरती भेटलो. पळशीकर सर आज इथे आहेत. पळशीकर सरांनी तो एक रेफरन्स त्या दोघांना सांगितला होता, तुम्ही भेटून बघा आणि मोरडे फूड्समध्ये जर त्यांना वाटलं ते काहीतरी करतील. माझ्या पहिल्या दोन तीन भेटी अशा होत्या ऋतुजा आणि प्रफुल्लबरोबर की मी त्यांना म्हटलं इम्पॅक्ट आहे का मला सांगा, आणि मी तिथेच काही आर्थिक पाठबळ करू इच्छितो जिथे इम्पॅक्ट असेल. आणि वारंवार आम्ही तीन वेळा भेटलो तेव्हा आम्ही ह्याच विषयावरती बऱ्याचदा मी त्यांना सेन्सिटाईज केलं. आणि खरं म्हणजे मी माझ्या बाजूला जोखतच होतो, मी म्हणत होतो हे करू शकतील, नाही करू शकतील, काय करतायत. आणि कोविड झाला आणि कोविडनंतर जेव्हा ते माझ्याकडे आले तर लिटरली आम्ही अशा एका पटलावरती होतो की जिथे इम्पॅक्ट वगैरे विसरा, ते जे काही गोष्ट सांगत होते त्याची गरज खूप होती. आणि शेवटी तो निर्णय एवढ्यावर आला की नाही केलं तर काहीच होणार नाही. मग मी विचारलं किती पैसे याच्यासाठी लागतील, आणि मग त्याची आम्ही लेखाजोखा केला आणि मग म्हटलं की चला सुरू करूया. त्यानंतर मी कधी मागे वळून बघितलं नाही. प्रफुल्लची आणि ऋतुजाची कामाबद्दलची पारदर्शकता, त्यांच्या मनातली क्लॅरिटी, त्यांच्या आत्मीयता, कामाबद्दलची शिस्त, म्हणजे सांगाल तेवढं कमी. आज चाळीस जणांची टीम उभी आहे त्यांची. आणि मला असं वाटतं की ते दैनंदिन दिवसावरती स्वतःची जी संकल्पना असेल किंवा ह्या बाबतीतले शिक्षण विभागातले जे विचार असतील किंवा आपल्याला याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे बेसिक क्रांती घडवायची असेल तर काय करता येईल याच्याबद्दलचे त्यांच्या विचारांची जी उजळणी ते दररोज करत असतात याच्याबद्दलचं मला फार अप्रूप वाटतं. आणि मला त्यांनाही सांगायचं वाटतं की तुमच्याबरोबर असोसिएट होऊन मला स्वतःला आणि मोरडे फूड्स आमच्या कंपनीला हा खूप मोठा आमचा मान आहे एका तऱ्हेने की आम्हाला इतक्या इतक्या चांगल्या उपक्रमाबरोबर आणि पारदर्शक उपमा उपक्रमाबरोबर आम्हाला आमचं कॉन्ट्रीब्युशन देता आलं. सहसा आपण सोशल रिस्पॉन्सिबिलिटीजमध्ये जिथे कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटीज करतो तिथे असं सगळीकडे असं होतंच असं नाही. आणि दरवर्षी मी आणि प्रफुल्ल जेव्हा साधारण डिसेंबर येतो तेव्हा आम्ही पुढच्या वर्षीचं आर्थिक पाठबळ काय लागेल याच्याबद्दल आम्ही बरीच चर्चा करतो आणि कुठेतरी आम्ही डिसेंबर आणि एप्रिलच्या दरम्यान आम्ही दोघे काही ना काहीतरी, दरवर्षीचे अनुभव खूप छान छान आणि वेगळे वेगळे आहेत, मी त्यात नेणार नाही. मागच्या वर्षी highlight was Mica, this year highlight is Nipun. So everywhere there is a new name <laughs> under which we do something or the other and it is going very very well. ह्या वर्षी आत्ता मी स्टेजवर बसलो असताना मला असं वाटत होतं निपुणच्या बाबतीमध्ये हा खरंच खूप एका वेगळ्या दिशेने जाणारा आणि महाराष्ट्राच्या बेज म्हणजे मी आणि जेव्हा प्रफुल्ल बोलतो, पहिली ते चौथीच्या मुलांना जर आज पाचवी ते दहावीमधलं काही कळत नसेल तर त्याचं मेन कारण एफ एल एन आहे. आणि पहिली ते चौथीचे किती आपले फाउंडेशनल गोष्टी चुकीच्या आहेत ज्याच्यामुळे पाचवी ते दहावीमध्ये काही रसच राहत नाही मुलांना काही करण्याचा, आणि मग त्याच्यापुढे काय शिक्षण घ्यायचं आणि काय समजायचं आणि काय कॉन्सेप्ट्स आपण आकलन करायचे असा सगळ्या विद्यार्थ्यांना हा प्रश्न पडतो. मला असं वाटतं किती मूलभूत असा हा प्रश्न याला त्यांनी हात घातलेला आहे. आणि का आपल्याला म्हणजे जर म्हणजे आज फक्तच मी आर्थिक पाठबळाचा विचार केला तर का आपल्याला एवढंसुद्धा म्हणजे मी म्हणेन समाजाला, सो समाजामध्ये मी सगळेच घटक आले आणि आपल्याला एवढंसुद्धा कॉन्ट्रीब्युशन करता येत नाही. विविध विषयांवरती आपल्याकडे खूप चर्चा होते आणि असे सगळे विचार डोक्यामध्ये येतात कुठेतरी, पण होपफुली मी त्यांच्या पाठीशी आहे. मला स्वतःचेच नाही पण इतरसुद्धा वेगळ्या वेगळ्या फोर्सेसकडनं जर जमा करू करून देता आले तर मी मला असं वाटतं हा निपुण हा ह्या कार्यक्रमाला मी पूर्णपणे त्याच्यामध्ये त्यांना पाठबळ देईल. रेखावर सरांशी पण मी आता एक दोन याच्यामध्ये विचार करून बोलत होतो की कसं आपल्याला याला कुठून काहीतरी करता येईल, म्हणजे वेदर it is शासनाचा असो किंवा कंपनीजचा असो किंवा काही असो. आणि मी सर्व पालक आणि सर्व विद्यार्थी ज्यांनी वो वोपाचं आधीचं ॲप आहे त्याचा त्याचं आकलन करून त्याचा वापर करून तुम्ही त्या त्यातून पुढे चाललेला त्यांचं तर मी खूप स्पेसिफिकली आभार मानतो. तुमच्यामुळे ह्या सक्सेस स्टोरीज आहेत. नुसतंच तंत्रज्ञान उभं राहून आणि अवेलेबल असून काही होत नाही. जेवढ्या रिगरनी तुम्ही ते यूज करताय, जिथे गरज आहे तिथे जास्ती लोकं यूज करतायत आणि याच्याबद्दलचा खूपच आनंद होतो. त्यातल्या भावणाऱ्या सक्सेस स्टोरीज आम्हाला खूपच आमचा आनंद द्विगुणित करून जातात आणि दररोजची आम्हाला ती ऊर्जा देतात की आम्ही याच्यामध्ये काहीतरी करू. सो असंच आपलं सातवा काय पुढचा दहावा वर्धापन दिन पण छान होत राहा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि जास्तीत जास्त इथे विद्यार्थी पालक हे यावे, त्याच्याबद्दल त्यांनी बोलावं. आपणही वेगळ्या वेगळ्या प्रकारे वेदर हे ॲपचं अंगीकरण असो किंवा याच्याबद्दलचे सगळे रिसोर्सेस उभं करणं असो, वेदर ते लोक आहेत किंवा काही इतर रिसोर्सेस आहेत, ओळखीपाळखी आहेत किंवा पैसे आहेत, याच्यामध्ये वोपाच्या या उपक्रमाला सगळेच आपण पाठबळ देत राहू अशी मी अपेक्षा व्यक्त करतो इथे आणि थांबतो. धन्यवाद.